ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
गीतेमधलं गहन ज्ञान मिळवण्यासाठी सगळ्यात योग्य व्यक्ती कोण असू शकते? आपल्याला वाटेल एखादा तपस्वी असेल.
हो, म्हणजे हा प्रश्न नेहमी येतो की अध्यात्म म्हटलं की शांत जागा, निवृत्ती लागते.
अगदी. पण आज आपण बघणार आहोत श्रीअरविंद यांच्या एका वेगळ्या दृष्टिकोनाबद्दल. त्यांच्या मते भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगायला चक्क रणांगणावर उभ्या असलेल्या अर्जुनाला निवडलं.
बरोबर. आणि ही निवड का केली यावर त्यांनी कर्मयोगी अर्जुनाला गीतेची शिकवण या छान विचार मांडले आहेत.
तर आज आपण तेच समजून घेऊया की अर्जुनामध्ये असं काय होतं आणि ह्या निवडीतून गीतेच्या शिकवणुकीबद्दल काय कळतं.
नक्कीच, कारण यातून गीतेचा मूळ उद्देश काय आहे हे स्पष्ट होतं. ही शिकवण नेमकी कोणासाठी आहे हे बघायला पाहिजे.
सुरुवात करूया. अनेकांना वाटेल की योद्धा म्हणजे युद्ध, हिंसा, हे सगळं अध्यात्मापासून खूप दूर आहे. मग श्रीकृष्णाने एखाद्या ध्यान लावलेल्या ऋषीला किंवा तत्वचिंतकाला का नाही निवडलं?
हम्म एस श्रीअरविंद म्हणतात की गीतेचं खरं रहस्य आहे, अर्जुन फक्त एक योद्धा नव्हता, तो गीतेच्या कर्ममार्गासाठी म्हणजे कर्मयोगासाठी सर्वोत्तम पात्र होता.
कर्मयोग म्हणजे?
म्हणजे बघा, गीतेचा भर हा नुसत्या ज्ञानावर नाहीये, तर ज्ञानाच्या प्रकाशात आणि भक्तीच्या बळावर जे कर्म केलं जातं त्यावर आहे.
अच्छा.
हे कर्म कसं, तर फळाची आशा न ठेवता ईश्वराला सगळं अर्पण करून त्याची आज्ञा म्हणून आपलं कर्तव्य करणं.
समजलं.
आणि अशा कर्मासाठी अर्जुनासारखा क्षत्रिय, जो प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर म्हणजे जीवनाच्या मोठ्या संघर्षात उभा आहे, तोच जास्त योग्य ठरतो.
म्हणजे गीता ही जीवनातून पळ काढायला नाही सांगत.
अजिबात नाही. ती तर जीवनाला कसं सामोरं जायचं हे शिकवते. जे लोक जबाबदाऱ्या किंवा दुःख बघून मागे फिरतात त्यांच्यासाठी हा मार्ग नाहीये खरं तर.
हम्म.
पण मग नुसतं जगात सक्रिय असणं म्हणजे काम करत राहणं एवढंच पुरेसं आहे का? नाही नाही, अजून खूप काही लागतं. श्रीअरविंद एका फार महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधतात, ती म्हणजे आंतरिक शक्ती. त्याला ते म्हणतात बल.
बल म्हणजे शारीरिक ताकद.
फक्त शारीरिक नाही, मानसिक आणि आत्मिक ताकद सुद्धा. ते उपनिषदांमधलं एक वचन पण सांगतात, नायमात्मा बलहीनेन लभ्यः.
अच्छा, नायमात्मा बलहीनेन लभ्यः.
हो, म्हणजे दुर्बळ मनाची व्यक्ती आत्मज्ञान मिळवू शकत नाही. अर्जुनाकडे हे आंतरिक सामर्थ्य होतं, म्हणून तर तो त्या भयानक युद्धस्थितीत सुद्धा श्रीकृष्णाचं मार्गदर्शन ऐकायला, स्वीकारायला तयार झाला.
आणि हे सामर्थ्य फक्त संकट सहन करायला नाही, तर स्वतःच्या आतल्या प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवायला पण लागत असणार, बरोबर? आपण ते तीन गुण ऐकतो, तमस, रजस, सत्व.
अगदी बरोबर मुद्दा पकडला. साधकाला काय ना, अहंकाराची वेगवेगळी रूपं ओलांडावी लागतात.
अहंकाराची रूपं.
हो, म्हणजे तामसिक अहंकार, आळस, अज्ञान, जडपणा. मग राजसिक अहंकार म्हणजे खूप क्रियाशीलता, मोठी महत्वाकांक्षा, वासना. आणि तिसरा म्हणजे सात्विक अहंकार.
सात्विक अहंकार म्हणजे चांगलं वागण्याचा किंवा ज्ञानाचा अभिमान.
अगदी. तर श्रीअरविंद म्हणतात की अर्जुन क्षत्रिय होता, त्यामुळे त्याच्यात राजसिक प्रवृत्ती तर होतीच. तो वीर होता, महत्वाकांक्षी होता.
हो.
पण फक्त तेवढं असून चालत नाही.
मग अर्जुनामध्ये वेगळं काय होतं ज्यामुळे श्रीकृष्णाने त्याला निवडलं?
वेगळेपण हे होतं की अर्जुनाने आपल्या त्या राजसिक शक्तीला सात्विक आदर्शांची जोड दिली होती. म्हणजे त्याच्याकडे शौर्य होतं, पण ते धर्मासाठी होतं. महत्वाकांक्षा होती, पण ती न्याय आणि कर्तव्यासाठी होती.
बरं.
पण गीता त्याला याच्याही पुढे नेते. ती नेते गुणातीत होण्याकडे.
गुणाती?
हो, म्हणजे तिन्ही गुणांच्या पलीकडे जाणं. तमस आणि रजस तर ओलांडायचंच, पण त्या सात्विक अहंकाराच्याही पलीकडे जायचं. आणि यासाठी प्रचंड आंतरिक शक्ती, ते बल लागतं.
अच्छा, म्हणजे अर्जुनाने आधीच राजसिक क्षमता दाखवली होती, सात्विक मूल्य जपली होती, म्हणून तो त्या दोन्हीच्या पलीकडे जाणाऱ्या ज्ञानासाठी एकदम अत्युत्तम सुपात्र ठरला, असं श्रीअरविंद यांचं म्हणणं आहे. खरंच किती वेगळा विचार आहे हा.
अगदी नेमकेपणाने. अर्जुनाची निवड हेच सांगते की गीतेचा मार्ग हा कर्म सोडून देण्याचा नाहीये, तर जगात राहून आपलं काम करत, पण आतून अलिप्त राहून आणि ईश्वराशी जोडून घेऊन कर्मालाच दिव्य बनवण्याचा आहे.
ज्ञान, भक्ती आणि आंतरिक सामर्थ्य या तिन्हींचा मिलाप.
बरोबर. यांच्या मिलाफातून कर्माचं रूपांतरण होतं. हेच गीतेचं सार आहे असं म्हणता येईल आणि अर्जुन त्याचं प्रतीक बनतो.
खरंच हा विचार खूप खोलवर विचार करायला लावणारा आहे. जाता जाता एक प्रश्न मनात येतोय.
हम्म.
जर गीतेच्या या ज्ञानासाठी जगात सक्रिय असणं आणि आंतरिक सामर्थ्य इतकं महत्वाचं आहे, तर मग जे दुसरे आध्यात्मिक मार्ग आहेत, जे सुरुवातीपासूनच जगापासून दूर राहण्यावर म्हणजे निवृत्तीवर किंवा अलिप्ततेवर भर देतात, त्यांचं काय?
हा चांगला प्रश्न आहे.
म्हणजे गीतेच्या या कर्मयोगाच्या दृष्टिकोनातून त्या मार्गांकडे कसं बघता येईल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.